सो हॅलो मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण गेलतो बघा रवी शिंदे, एक फेमस यूट्यूबर आहेत बघा, काजरबोरी पसले शिंदेवाडी म्हणून त्यांचं गाव आहे बघा. तिथं आपण आज गेलो होतो. ते आपल्या घरापासून बघा एक 16-17 किलोमीटर अंतरावरतीच राहतात बघा. तर म्हटलं इतक्या जवळ आहे तर एकदा भेटून यावं. आणि मित्रांनो, त्यांना भेटून खूप आनंद झाला बघा. त्यांनी आपल्याला खूप वेळ दिला बघा. आपण त्यांना फोन केला होता सकाळी की मी तुम्हाला भेटायला येतोय म्हणून, तर ते म्हटले या, मी घरीच आहे, कधी पण या म्हटले. आणि मित्रांनो, आपण बघा एक 11:30 वाजता त्यांच्या घरी गेलो होतो बघा. त्यांनी साधारणपणे मला 2-2.5 तास बघा वेळ दिला आणि सगळी माहिती सांगितली बघा यूट्यूबवरती कसं काय व्हिडिओ टाकायचे, कसं काय करायचं, ते कसं काम यूट्यूबवरती करायचे, सगळं त्यांनी सांगितलं बघा. आणि मित्रांनो, जसं आपण त्यांना त्यांच्या व्हिडिओमध्ये बघतो, यानी की त्यांचा मनमोकळेपणा, त्यांचं ते बोलीभाषा, त्यांचं ते कुटुंबावरील प्रेम, परत त्यांचं ते प्राण्यांवरील प्रेम, ते झाडांवरील प्रेम, हे सगळं मित्रांनो तिथं गेल्यावरती त्यांना भेटल्यावरती मित्रांनो जसं आपण व्हिडिओमध्ये बघतो सेम तसंच बघा त्यांचा स्वभाव वगैरे आहे. आणि मित्रांनो, खूप खरंच खूप भारी वाटलं बघा त्यांना भेटून. त्यांचा मी आभारी आहे की त्यांनी मला वेळ दिला, त्यांनी माझ्याशी चर्चा केली, त्यांनी मला सांगितलं की बाबा यूट्यूबवरती कसं काम करायचं ते. तर त्यांचं खरंच मनापासून आभारी आहे. तर मित्रांनो, याच्यासाठीच बघा मी vlog बनवला होता. तर तुम्ही पुढं बघू शकता बघा, त्यांनी आपल्याला आपला मोबाईल हातात घेऊन आपल्याला त्यांनी vlog कसा बनवायचा हे सकट सांगितलं बघा. तर ते आपण पुढं बघूया. तर चला.
नमस्कार मित्रांनो, काय चाललंय मग? हाय का नाही ओळख काय माहिती कोण आलंय आपल्या घरी आज? <laughs> असलम शेख, बरोबर का?
पठाण.
पठाण, असलम पठाण, बरोबर, असलम पठाण मित्रांनो. तर त्यांचं बी ही कॉमेडी चॅनल आहे. आणि विषय कसा झालाय की हाय आमची पहिलीच भेट म्हणायचा.
हा, पहिली.
ती एक व्हिडिओ मी टाकला होता की बाबा म्हणलं होतं आपल्याला कॅमेरा एडिटिंग कोणाला जमत असलं तर सांगा. मग ही दोस्त नेमकं आज आपल्याला आले तर भेटायला. आता आम्ही बी वेबसिरीज चालू करतोय, त्यांनी बी बऱ्यापैकी एडिटिंग वगैरे केलेलं आहे, पहिलं व्हिडिओ तयार केलेलं आहे. इथं त्यांच्या चॅनलला मी पाहिलं, चांगलं जमतंय. आणि मग कसं म्हणलं चला दोस्त आले तर बघूया थोडंसं मग आमचं आता आमचं बी नवीन आपलं कसं जसं आहे तसं वेबसिरीज शूटिंग करायचं चाललंय नियोजन. तर मग म्हणलं त्यांना जम काय म्हणता बाकी विशेष?
काय नाही, निवांत. तुमचे व्हिडिओ बघून म्हटलं भेटावं, तुम्हाला भेट पण होईल. या कारणामुळं की बाबा तू म्हटला होता एडिटिंग वगैरे कोणाला जमत असलं तर जवळचं कोण असलं तर सांगा म्हणून.
हा,
तर त्यासाठी म्हटलं तुम्हाला ती भेट पण होईल, तुमचा स्वभाव, तुमचं ती मन मोकळेपणा आणि तुमचं कुटुंबावरील प्रेम हे सगळं बघायला भेटेल.
हा
त्याच्यामुळे म्हटलं भेटावं तुम्हाला.
हा, नाही बरं झालं आला तुम्ही. हाय बाकीचं काय विषय हाय सांगतच राहीन मित्रांनो तुम्हाला.
हाय काय गोष्टी आता चाललंय, जरा चर्चा चालली आमची थोडीशी, बघूया तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मधनं कळेलच सगळं. होय.
हा.
<laughs> ही आमचं हापीस आहे, थोडंसं आता चाललंय. ही काय कॅमेरा ही ती असं बनवलंय मित्रांनो, छोटंसं आपलं हाय चाललंय गरिबीतनं कसं तरी. होय. <laughs>
मित्रांनो, त्यांना भेटण्यापूर्वी बघा 100 प्रश्न माझ्या मनात चालले होते बघा. ते एवढे मोठे यूट्यूबरच आहेत, ते आपल्याला वेळ देतील का, ते आपल्याशी आपण त्यांना काय बोलू आणि आपण ते त्यांना भेटण्याची ती भीती, ती सगळं बघा त्यांना भेटल्यावरती सगळं पूर्णविराम लागला बघा. खरंच त्यांचं ते मन मोकळेपणाचा स्वभाव हा खूपच मला एक मनात घर करून गेला बघा. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला ravishinde सरांचा स्वभाव नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण त्यांना जसा वेळ भेटेल तसा आपण त्यांना भेटत राहणार आहे बघा. तर आणि व्हिडिओ पण बघा कसा वाटलं ते नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा. तर चला मित्रांनो, थांबूया इथेच. Okay, bye, take care.